माझ्या गणपतीला चंद्र का हसला एकदा गणपती बाप्पा आपल्या उंदरावर बसून घाई घाईने अचानक वाटेत साप दिसला त्यामुळे तो दसकला उंदीर दचकल्याने त्यावर बसलेले गणपती बाप्पा टुणुक्कन खाली पडले तेव्हा त्याला चंद्र उपहासाने हसायला लागला ते पाहून गणपतीला चंद्राचा फार राग आला गणपतीने चंद्राला शाप दिला की आजपासून तुझे कोणी तोंड पाहणार नाही जो कोणी पाहिल त्यावर खोटा येईल त्या दिवसापासून चंद्राचे तेज कमी झाले शापाने चंद्र अतिशय भयभीत झाला मग त्याने ब्रह्मदेवाला प्रार्थना केली तेव्हा ब्रह्मदेवाने सांगितले तुला शाप गणेशाने दिला आहे त्यामुळे तो मागे घेण्याचा अधिकार हा गणेशाचाच आहे त्यामुळे तू गणेशाला प्रसन्न कर शेवटी चंद्राने मोठे तप करून श्री गणपतीला प्रसन्न करून घेतले चंद्राच्या तपामुळे व सर्व देवांनी प्रार्थना केल्यामुळे गणपतीने चंद्राला शापातून मुक्त केले पण वर्षातून एक दिवस भाद्रपद शुक्ल चतुर्थीच्या दिवशी म्हणजेच गणेश चतुर्थीच्या दिवशी तुझे तोंड कोणी पाहणार नाही आणि जो कोणी त्यावर त्या वर्षी खोटा आळ येईल असे सांगितले त्यावर चंद्राने प्रार्थना केली की जर कोणी चुकून गणेश चतुर्थीच्या दिवशी माझे तोंड पाहिले तर खोटा आळ येऊ नये म्हणून त्याने काय करावे तेव्हा गणपतींनी सांगितले की त्याने संकष्टी चतुर्थीचे व्रत करावे म्हणजे खोट्या आळातून त्याची मुक्तता होईल अशा प्रकारे गणपती बाप्पांनी चंद्राला त्याच्या सौंदर्याचा आलेला अहंकार तर उतरवलाच पण रूप कसेही असले तरी बुद्धिमत्ता हे सर्व श्रेष्ठ आहे हे देखील सर्वांना पटवून दिले म्हणूनच तर बाप्पाला सर्वात बुद्धिमान म्हटले जाते गणपती बाप्पा मोर्या